आपल्या निवडून दिलेल्या पंतप्रधानांपासून ते मुख्यमंत्री मंत्र्यांपर्यंत कुणालाही एका सहित पदावरून हकललं जाऊ शकतं का? आतापर्यंत याचं उत्तर नाही असं होतं, पण आता ते होणार आहे. होय मंडळी, असंच काहीसं दृश्य आता समोर उभं राहत आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेली नवी विधेयकं म्हणजे लोकशाहीच्या गळावरचा घाव की खरंच एक क्रांतिकारी पाऊल आहे की विरोधकांना गपगार करण्यासाठीचं हे विधेयक आहे? सत्ताधारी काय म्हणतायत आणि विरोधकांना कुठली भीती सतावतीये याची उत्तरं शोधू पुढच्या 5 मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक 2025 ही 3 विधेयकं काल संसदेत सादर केली. या विधेयकांमध्ये पूर्वी गंभीर गुन्हेगारी आरोपांवर अटक झालेल्या किंवा ताब्यात घेतलेल्या मंत्र्याला काढून टाकण्याची कोणतीही तरतूद नव्हती, म्हणून ही सुधारणा विधेयकं मांडण्यात आली आहेत. या नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्री आहेत असं नमूद करण्यात आलं आहे. या कायद्यामध्ये कोणती तरतूद आहे तर मुख्यमंत्री किंवा मंत्री 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा होईल अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये जर आरोपी असतील तर 30 दिवस कोठडीत राहिल्यानंतर त्यांना पदावरून काढता येईल. पंतप्रधान राष्ट्रपतींकडे तशी शिफारस करतील. जर अटकेच्या 31व्या दिवसापर्यंत त्यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना स्वतःच पायउतार व्हावं लागेल आणि पंतप्रधानांनी शिफारस केली नाही तर 31व्या दिवशी ते आपोआप पद गमावतील. आतापर्यंत असं विधेयक किंवा असा कायदा आणू पाहणारा भाजप जरी पहिलं पक्ष किंवा सरकार असला तरी देखील यामध्ये सकारात्मक बाजू अशी बघता येईल की हे एक ऐतिहासिक पाऊल होऊ शकतं आणि हा निर्णय ऐतिहासिक ठरू शकतो. मोठमोठ्या पदांवर अतिशय गंभीर गुन्हे करून तुरुंगात असताना देखील पदावर असलेले अनेक नेते आपण पाहिलेत. लालू प्रसाद यादव तर चारा घोटाळ्यात आत होते तरी पदावर होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी राबडी देवी स्वतः मुख्यमंत्री झाल्या. दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी लिकर घोटाळ्यात नाव येऊनही आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही. उलट त्यांनी तुरुंगातूनच सर्व कारभार पाहिला. आता अरविंद केजरीवाल यांचा गुन्हा होता की नव्हता हा भाग वेगळा, पण नैतिकता म्हणून राजीनामे दिले जात नाहीत. उलट त्यांच्या पक्षांकडून पाठीशी घालण्याचे उद्योग अनेकदा केले जातात, कधी गरज म्हणून तर कधी अपरिहार्यता म्हणून. अनेक मंत्र्यांवर खून, बलात्कार किंवा इतरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण ते आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत नाहीत किंवा मुख्यमंत्री असलेली व्यक्ती देखील त्यांचा राजीनामा घेण्याचे धाडस दाखवत नाही, कारण तो ज्या समाजातून आलेला असतो त्या समाजाची वोट बँक संबंधित पक्षाला गमवायची नसते. प्रामाणिकपणाच्या नजरेतून पाहायला गेलं तर हा कायदा किती गरजेचा आहे. या कायद्यामुळे भारतीय लोकशाहीत क्रांती येऊ शकते, पण तेव्हाच जेव्हा त्याची अंमलबजावणी केवळ सत्याच्या बाजूने असेल. आता या कायद्याबाबत विरोधकांना वेगळीच भीती सतावतीये, ती म्हणजे एखाद्या प्रकरणात आपल्या मागे ईडी, सीबीआय लावल्या जातील आणि आपल्याला केवळ राजीनामा देण्यासाठी 31 दिवस तुरुंगात ठेवले जाईल. विरोधकांची ही भीती अगदी रास्त आहे, कारण भाजपनं आतापर्यंत ईडी, सीबीआय सारख्या तपास संस्थांना मागे लावून अनेकांना मंत्रिपदावरून दूर केलंय. एखाद्या राज्यातील सत्ता हस्तगत करायची असेल तर त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कुठल्या ना कुठल्या कारणावरून जेलमध्ये टाकण्यात आले. इथंही दिल्लीचं तत्कालीन मुख्यमंत्रीपद बजावणारे अरविंद केजरीवाल यांचंच उदाहरण ताजे.
भाजपचं फोडा आणि राज्य करा धोरण महाराष्ट्राने तर चांगलंच अनुभवलंय. जिथं सत्ता येत नाही तिथं त्यांनी आमदार फोडण्यासोबतच अख्खा पक्ष देखील फोडलाय. सध्या बघायला गेलं तर देशामध्ये 11 ठिकाणी म्हणजे 11 राज्यांमध्ये भाजपचं सरकार नाहीये. यामध्ये दक्षिणेतील राज्य जास्त प्रमाणात येतात. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी भाजपला प्रत्येक प्रसंगात वरचढ ठरतात. इकडे तमिळनाडूमध्ये MK Stalin वगैरे तर आधीच भाजपला जुमानत नाहीत. अशा प्रकरणात भाजप खरंच या कायद्याचा उपयोग नैतिकतेने करेल का हा प्रश्न आहे. भाजपने आणलेल्या या नव्या बिलाबाबत तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माहिती, बातम्या आणि इतर अपडेटसाठी karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.